गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा। सोनिया गांधी आप संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। अरे हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा।
आपण कधीही काँग्रेस पक्षामध्ये हिंसेच्या मार्गाने चालत नाही, पण गेल्या वेळेला भारत जोडो यात्रेमध्ये असताना भारतीय जनता युवा मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी आपल्या काँग्रेस भवनात शिरून तोडफोड केली होती. पोलिसांनी त्याची दखल सुद्धा घेतली नाही. आपण तक्रार दिली, सीसीटीव्ही कॅमेऱ्याचे त्यांना हे सुद्धा दिलं. पुढच्या वेळेला परत एकदा त्यांनी तेच कारस्थान केलं. म्हणून या वेळेला आता पोलीस जर आमचं ऐकणार नसतील आणि पोलीस आपल्या कामामध्ये जर ढिलाई करणार असेल तर मग आम्ही आमच्या कार्यालयाची आणि पक्षाची वास्तू संरक्षित राहण्यासाठी आम्हाला जे जे उपाय कळतात त्या उपायामध्ये आम्ही राहणार, हे आपण सर्वांनी आज ठरवलं होतं. सौभाग्य त्यांचं म्हणायचं की त्यांनी ती संधी आम्हाला त्यांच्या स्वागताची आणि त्यांच्या सत्काराची दिली नाही. पण मी परत एकदा आपल्याला सांगतो की जशास तसं उत्तर देण्यासाठी आपल्याला राहिलं पाहिजे. आपले राहुल गांधींनी आपल्याला शिकवलं, डरो मत, आपण घाबरणार नाही, आपण प्रेमाने आपलं प्रेमाचे दुकान चालवणार आहे, पण आपल्याला संरक्षण करण्याचा अधिकार आपल्याला प्राप्त आहे. म्हणून मी पोलिसांना सुद्धा उद्या पत्र लिहिणार आणि विनंती करणार आहे की तुम्ही पक्ष कार्यालयावर असे कोणतेही आंदोलन करण्याची परवानगी देऊ नये. पण तुम्ही जर ती मुद्दाम देत असाल तर मग त्याच्या परिणामाला सुद्धा तुम्हाला भोगावं लागेल. त्याच्या परिणामाला तुम्ही आम्हाला दोषी धरता कामा नये. एकदा झालं, दोनदा झालं, तीनदा झालं, ही चौथ्यांदा चालू आहे. आणि म्हणून आम्ही पोलिसांना दहा दहा वेळाला निरोप दिले, पत्र दिले की तुम्ही असं करू नका. पण त्यांचे जर ऐकायची मानसिकता नसेल तर मग आपल्या वास्तूचं संरक्षण करण्याचा अधिकार आपल्याला. मी आपल्या सर्वांचे आभार मानत असताना परत एकदा सांगतो, येणाऱ्या काळामध्ये ही दिशाभूल करण्यासाठी आज जो काय नॅशनल हेराल्डचा विषय आहे त्याच्यामध्ये राहुल गांधींवर, सोनिया गांधींवर एफ आय आर दाखल केला. फक्त एफ आय आर दाखल नाही केला तर त्यात अशी कलमं टाकली जी नॉन बेलेबल आहे. म्हणजे तुमचा उद्दिष्ट लक्षात येतो की तुम्हाला त्यांना जेलबंद करायचं. का करायचं जेलबंद? तर तुम्हाला सगळे जे काही तुमच्या विरोधात प्रश्न विचारतात, संसदेमध्ये असो बाहेर असो, त्यांना तुम्हाला जेलमध्ये टाकायचं हे तुमचं एकमेव उद्दिष्ट आहे. ते पीएम ईडीचं जे ऑफिस आहे आतापर्यंत नऊशे पंचवीस केसेस दाखल केले, पण नऊशे पंचवीस पैकी फक्त दोनच केसेसची चौकशी आणि निकाल झाला. म्हणजे त्याचा अर्थ असा आहे की नऊशे तेवीस केसेस फक्त ब्लॅकमेल करण्यासाठी, मग तो व्यापाऱ्यांना ब्लॅकमेल करा, राजकीय लोकांना ब्लॅकमेल करा, कुणी टेंडर भरत असेल तर ब्लॅकमेल करा आणि त्यांना जेलमध्ये टाका, हेच काम ह्या भारतीय जनता पार्टीचं चाललंय. ज्या पद्धतीने नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, ज्या पद्धतीने करतायत आणि तुम्हाला या तिसरी आणि शेवटच्या लढाईसाठी तुम्हा आम्हाला सज्ज व्हायचं, लक्षात असू द्या. अशा लढाई काँग्रेस पक्षाने आणि आपल्या पूर्वजांनी अनेक वेळेला पाहिलेल्या आणि त्याच लढाईच्या जीवावर या देशाला स्वातंत्र्य मिळवून आपल्या पूर्वजांनी दिलेलं आहे. आपल्याकडे थोर पुरुष आहेत, एकही थोर पुरुष, एकही हिरो भारतीय जनता पक्षाकडे नाही, हे सुद्धा लक्षात घ्या. म्हणून या देशाच्या सर्व कामामध्ये, मग तो विकासाचा मुद्दा असो, बेरोजगाराचा मुद्दा असो, जातीय सलोखा राखण्याचा विषय असो, या सगळ्यांवर भारतीय जनता पक्ष सपशेल फेल झालेला आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये या अशा काही चिल्लरपणा करतात, पण आता आम्ही आपल्या सर्वांना विनंती आहे की आता त्यांना आपल्या वास्तूमध्ये शिरल्यानंतर जसाच तसे स्वागत आणि त्यांचा सत्कार केला जाईल, एवढंच बोलून थांबतो. आणि पुनश्च एकदा असे आपल्याला निरोप कळायला कळायला सर्वांनिशी तयारी कार्यकर्त्यांबरोबर, मग ते फादर बॉडी असो, युथ काँग्रेस असो, एन एस असो, सेवा दल असो, महिला काँग्रेस असेल, इतर सेल असेल, या सर्व सेलनी सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या पक्षाच्या कार्यालयाकडे जमलं पाहिजे आणि त्यांना जसेच्या तसं उत्तर दिलं पाहिजे. एवढंच बोलून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी अब संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी अब संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
सोनिया गांधी अब संघर्ष करो, अरे पहले लड़े थे गोरों से,
हम तुम्हारे साथ हैं. अब लड़ेंगे चोरों से.
पहले लड़े थे गोरों से,
अब लड़ेंगे चोरों से.
अरे पहले लड़े थे गोरों से,
अब लड़ेंगे चोरों से.
काँग्रेस पक्षाचा.